शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉटमध्ये कधी कधी बघत असाल की एकदम जो आपण म्हणतो आमच्या प्लॉटवरती चुरडामुरडा आला आहे, बोकड्या रोग आला आहे, अशा प्रकारचे झाडं तयार होतात. आपण शेतकरी मित्रांना नेहमीच सांगत असतो की याच्यासाठी तो कुठला व्हायरस किंवा व्हरायटी जबाबदार नसते. त्याला जे प्रॉब्लेम झालेला असतो, आपण जे म्हणतो सोटमूळ, या सोटमूळ जे राऊंड झालेलं असतात, स्प्रिंग होणे, ह्या प्रॉब्लेममुळे आता ह्या प्लॉटमध्ये आपण हे बघू शकतो. हे जे सोटमूळ आहे हे पूर्णच्या पूर्ण राऊंड होऊन जागी स्प्रिंगप्रमाणे गोळा झाला आहे. याच्यामुळं काय होतं आहे, ज्यावेळेस आपण झाडाला कुठल्या प्रकारचे अन्नद्रव्य सोडतो प्लॉटला, तर जे मुख्य जे सोटमूळ असतं, जे अन्नद्रव्य मुख्य अन्नद्रव्य घ्यायचं काम करत असतं, ते घेत नाही आणि त्याने काय होतं की झाडाची वाढ खुंटून जाते आणि पानं बोकडल्यासारखे होतात. त्यावेळेस शेतकरी परेशान होतो आणि एखाद्या वेळेस बोलतो की सर व्हरायटी खराब निघाली, त्यामध्ये असं स्प्रिंग होऊन सोटमुळाने पूर्ण राऊंड मारलं याला बघा. तर मुळामध्ये असा प्रॉब्लेम होण्याचे एकमेव कारण म्हणजे जास्त वयाचं रोप, जे नर्सरीमध्ये जास्त वयाचं रोप असतं, तर नर्सरीमध्ये आपण ज्या ट्रेमध्ये हे रोप तयार केलेलं असतं त्या ट्रेला साईज छोटी असते आणि मूळ हे लांब वाढत असतात. हे बघा, हे इतके लांब मूळ जागीच राऊंड झाले, स्प्रिंग झालं, अशामुळे हे सगळे प्रॉब्लेम येत असतात.